तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही चाललो आता खेळायला, क्रिकेट खेळायला बंदरावर. मग दाखवतो, आमची पोरा गेलेली आहेत आधीच पुढं. आम्ही चाललो आता, आमची टमटम काढताय जतीन आणि मी चाललो पुढं, बाकी पोरा गेली पुढं. बंदरावर खेळायला चाललो आहे. बऱ्याच दिवसातनी आज क्रिकेट खेळायला चाललो आहे बंदरावर. गणपती नाही गेलो दहा दिवस बारा दिवस, त्याच्या आधी नाही गेलो महिनाभर. तर आता चाललो आहे खेळायला. आम्ही खेळायला चाललो आता. दाखवतो कशी गाडी काढतोय, खतरो खिलाडी सारखी गाडी. डायरेक्ट फुलनेसला शाळा सुटले पहिली पोरी बघायला जाता.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आईला गाडीमध्ये नाही कोणची आहे काय माहिती, ही काढू शकतो आपण गाडी. बघ आता कशी गाडी काढतोय खतरो खिलाडी. ऑलरेडी आपली पोरा बॅट बॉल खेळतात, दाखवतो पोरांना. ऑलरेडी गँग आलेली आहे.
गाडी सरकते.
बाबा जायू.
पण
गाड्या लागल्या ना. हो. ए रोन्या, ती व्हिडिओ टाकलीस बघ गाडी.
काय काढले ते जुने.
जुनी. बालाच जाम दुखतं, बाला. हा बघा पहिला चेंडू.
जा जा जा. वर चेंज करा.
हं. एवढा या करतो सगळी.
दोन वाईट.
हा बघ.
अरे बोललो मला ओव्हर चेंज कर, त्याचं ओव्हर.
आम्हाला विन किती दिली असेल तीन ओव्हरीत? अडुसष्टला हो विन. नाद आहे का या पोरांचा? याच पोरांनी दहा तरी सिक्स मारला असतील याने जोरान यांनीच.
आणि मिलकतरचे आयकॉन येत आहे, त्यांच्यासाठी टाळ्या होत आहे.
बघूया आता आमचा स्कोर होतोय काय.
बघूया. आयकॉन
पहिलाच बॉल छे रन. आणि इंडियाची जर्सी परिधान केलेला बर्थडे बॉय आलेला आहे,
त्याला कमेंट मध्ये हॅपी बर्थडे टाका.
मोठा प्लेअर एकदम. आणि परत एकदा आणि या दोन राणा जमतेम बाला वाचलाय आमचा प्लेअर. ए असं नको खेळू जरा, सदुसष्ट राणा करायचे आपल्याला. आठ झाल्या, दोन बॉल आठ, दोन बॉल आठ, विकेट रा
माझी
यांचा मोय मोय झाला रे आज. कोणता?
आई वडील
सिक्स चौदा.
आई धावडा गावंड आहे रे आमची.
किती वाला? अ ऋतू, तुम्हाला खो खो कधीपासून आहे?
हा?
अरे पुल या वर्षीपासून हो.
अरे तुम्हाला तुमच्या टीमला
आणि
बोला जा, अ जा तिकडे. अय.
षटकार.
गार्डनच घुसलो.
नाही जायचं कोणतं आईला तर
आता बघ, आता बघ, आबा गुटवला. चौका गेलाय, चौका.
चौथा गेलाय.
जेम टेम चौका गेलाय जेव्हा बटर
चार बॉल झाले मी तर जाम षटकार गेले तर गप पाठी घेऊन चाललोय आम्ही सिक्स.
थकलेले खेळाडू.
आमचं नाही गेलं तरी चालते, चालत्या गेल्या तरी चालेल, बरोबर रोजगार कायम राहिला पाहिजे. पाठी घेता सिक्स जाम स्कोर देता नाही. शेवटी जाता जाता भाईने पाटलाक काढले, पकडा पकडी गेलता.
जा, आम्हाला काय जमन आहे, खाली ठेव. हा बा हाय क्रिश आहे, माझा काय संबंधच नाही बॅटिंगशी. हे करणंच आहे, बॅट बदलणंच असतं. घंटा काय दिसत नाही. षटकार मारला असता तर दाखवला तरी असता.
एक मारलाय ना कुठल्या तरी.
आपलं दोन.
खेळायला नाही भेट म्हणून बघ घरी चाललाय बॅट घेऊन येऊ. जा घरी जा, खेळायला नाही भेट म्हणून बघ जा.
आम्ही नाही सर, आम्ही नाही सर.
यांनी काल भांडणं केले आहे, याची व्हिडिओ टाकीन नंतर बघा तुम्ही. हे लय जाम म्हणजे किडे आहे त्याचे किडे.
बॉल दे बॉल बॉल.
महिनाभर अगोदर शुभरीचा पैसे.
हे बघ, ए तुम्ही दोघं आणि मी एकटा.
आणि यांचा विषय चाललाय चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या टी शर्टचा आणि ब्रँडेड
आवर पैसे आवर
छक्का. दाखव किती पैसे तुझ्याकडं.
आवर
सध्या याच्याकडे जाम पैसे दिसतात. आपल्या खायला आणजा मग.
भिका मागून घेतले पैसे.
काय का मग कोणचे आहेत ना.
क्रिशनी मला घरीसाठी गांडूळ खाण्याला पाठवलेलं आहे, त्याचं मला पैसे दिलं, कारण काय एकटाच होत.
तर बघा कोणाला गांडूळ बिंडूल पाहिजे असतील तर आमच्याकडे माणूस आहे खोदाला मासली पकडायला जाऊसाठी.
हा,
आणि पुन्हा एकदा हेलिकॉप्टर आणि माझ्या मते तो एक रुपयाला एक गांडूल बोलत्या.
एक रुपयाला एक गांडूळ,
कितीला?
एक रुपयाला एक गांडूळ, एक रुपयाला दोन, चार तर एक.
<laughs> तू तुलाच विकतील नंतर कोणतरी. आणि रुद्र श्याम कडवे यांनी कॅच सोडलेली आहे. बॉल गेला आणि बॉल आमचा हिरवा हिरवाच आहे. शोधतान भेटेल का सांगू शकत नाही. आमची बॅटिंग तशीच राहील बहुतेक. याला बॅटिंग भेटायची बाकी अजून बालाला. अजून पण बॉल भेटलेला नाही आहे. एक माणूस मागवलाय आम्ही मुंबईशी, भैया सायकल घेऊन आलाय शोधाला. बघू शकता आम्ही शोधायला आलोय, बॉल यांना काय भेटत नाही.
आमचं सासूचं डॉल आहे.
आमचं सास्याचं डोल आहे. आणि आम्ही आल्यावर म्हणजे आम्ही यावाची वाट बघतो ते बघा, आम्ही आल्यावर भेटला बॉल. एवढी पोरा बॉल शोधायला, एक बॉल शोधायला एवढी पोरा.
पायगुण बघितलं आमचं, पायगुण बघितलं, बाकी काय नाही, आपले पायगुण पायगुण
मुंबई
आपलं पा तुमचं पायगुण नाही, आपलं पायगुण.
आमचं पायगुण.
मुंबईशी भैया बोलावलेला होता, त्याला बॉल मिळाला.
तुझी व्हिडिओ टाकते बघ.
नेमका बघितला रे परत ते.
फुलटॉस बॉल होण्या हुकतोस यारा बिराईस का तू? असू दे चल, पुढचा बॉल छक्का असेल चल. आणि आज दुसरा दिवस आहे आमचा बॅट बॉल खेळायला यावाचा. पोरा चांगली सेट झाली. Wide ball.
आपल्याकडे व्हिडिओचा प्रूफ आहे, आपण बघू शकता. ही बघा कोण भेटले आणि हिने पूर्ण अंगाची वाटोला केला हिने. हिचा काका खेळायला आलाय आणि हिला मस्तपैकी सोडले वालून. खेळ किती खेळायला तेवढा अंगाचा बघा खेळाय. चिंबोरा कुठं नाही, जा घरी आता तुला मम्मी मारल बघ कशी. नाही नाही मम्मी मारल तुला आता बघ. हा तुझी मम्मीलाच व्हिडिओ दाखवते बघा काय केला हिने. ते काढतंय टी शर्ट घालतंय का समजत नाही आता. म्हणजे दाखवतच काय तू चिंतामणीचा टी शर्ट भेटलास तुला. आणि रोहण्या जेवलेला दिसतंय आज, एक पण सिक्स नाही आहे रोहण्याचा. आणि हा बघा आलाय आपले भाचीला घेऊन, पार लिपलेली आणि आता छक्का मारलाय बालाने, ब्रँडेड छक्का मारला. आणि हे बघा आवली पोर आली, आवली पोर आली, आवली पोर आलेली आहे. हा
A few moments later.
Finally आमचा खेळून झाला आहे आणि पोराने ठरवलं आजच्या आजची कॅच ऑफ the डेची ट्रॉफी साईला द्यायचं ठरवलं आहे. हा बघा कॅच ऑफ the day, उडी बिडी उडी बिडी डायबी मारून यांनी कॅच पकडलेली आहे. तर आज क्रिकेट विकेट खेळून झालाय, पण याला आज आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट भेटणार आहे साईला. तर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आजचा मॅन ऑफ the नाही कॅच ऑफ the डेचा मानकरी ठरतोय साई कडवे. टाळ्या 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 वाजवा रे, टाळ्या टाळ्या. तर हा आहे आजचा कॅच ऑफ the डेचा मानकरी आणि त्याला एक कवटी फ्युचरमध्ये सेंटर पॅड म्हणून तो उपयोग करल, सेफ्टी गार्ड. तर thank you, इथेच आमची व्हिडिओ संपवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.